मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं prajaktas homestyle cookingमध्ये. साडेतिन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाला विशेष महत्त्व आहे असा हा दिवस अक्षय तृतीया किंवा आखाती अशा विविध नावांनी ओळखला जाणारा आणि अक्षय सुखाचे दान देणारा हा दिवस भारतातल्या अनेक भागामध्ये अतिशय भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सुरू केलेल्या कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच भरपूर प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. म्हणूनच या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी माता अन्नपूर्णेला प्रसन्न करून घेतल्यास घरामध्ये सुख आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 वेलची आणि 3 लवंग, 3 चमचे लाल तिखट, मीठ चवीनुसार, 1 चमचा जिरे, 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. चला तर मग पनीर बनवायला सुरुवात करूया. पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये लवंग आणि वेलची घालून घेऊया. जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये कांदा घालून घेऊया आणि हा कांदा आता थोडासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो आणि काजू घालून घेऊया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये लाल तिखट आणि मीठही घालून घेऊया. लाल तिखट घातल्यामुळे ग्रे आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मीठ आपण सुरुवातीलाही घातलं होतं, तो विचार करून मीठ घालायचं. बघू शकता ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे.
यामध्ये भाज्या घालून घेऊया. स्वीटकॉर्न, बटाटा, गाजर, टोमॅटो, वाटाणा.
झाकून साईडला ठेवून द्यायची आहे. वरण बनवण्यासाठी डाळ आपण शिजत घालणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहोत आपण. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी मी ही डाळ स्वच्छ धुवून घेते आणि त्यामध्ये पाणी घालून घेते. आता यामध्ये आपण टोमॅटो, हिंग आणि हळद घालून घेऊया आणि ही डाळ आता शिजण्यासाठी कुकरमध्ये ठेवून देते. या डाळीसोबतच आपल्याला भातही लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून त्यामध्ये एक वाटी पाणी आणि मीठ घालून डाळीसोबत शिजायला ठेवून देते. वरण फोडणी टाकण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता हिला व्यवस्थित घोटून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून झालेली आहे. आता आपण असंच झाकून ठेवून देऊया आणि पुढची तयारी करू.
जाड. पुऱ्या तळून झालेल्या आहेत, खूप छान पुऱ्या झालेल्या आहेत, बघू शकता. आणि याचबरोबर आपले थाळीचे सर्व पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही अक्षय तृतीया विशेष थाळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही थाळी नक्की बनवून बघा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.